मुंबईकरांचा प्रवास सुखकर आणि वेगवान होण्यासाठी आता मुंबईत वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये pod taxi सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. कुर्ला ते वांद्रे या मार्गाने बीकेसीमध्ये ये जा करणाऱ्या नागरिकांची वाढती संख्या आणि जलद वाहतूक व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारनं हा निर्णय घेतला आहे. एम एम आर डी एच्या माध्यमातून हा प्रकल्प राबविण्यात येणार आहे. पाहुयात pod taxi सेवा म्हणजे नेमकं काय. नमस्कार, मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहे साक्षात सावंत. मुंबईतील प्रमुख आर्थिक केंद्र असणाऱ्या बीकेसीमध्ये विविध कार्यालयांमध्ये जवळपास चार लाखांहून अधिक कामगार आणि अधिकारी कर्मचारी काम करतात, तर तेवढेच नागरिक कामानिमित्त या कार्यालयांना भेटी देतात. यामुळे संकुलात वाहतुकीची कोंडी ही वाढते आहे. यावर आता pod taxi हा उत्तम पर्याय ठरणार आहे. जगभरात वापरण्यात येणारी ही सार्वजनिक वाहतूक व्यवस्था लवकरच आपल्या मुंबईतही सुरू होणार आहे. एम एम आर डी एने जलद स्वयंचलित सार्वजनिक वाहतूक व्यवस्था प्रणालीसाठी pod taxi हा पर्याय राज्य सरकारसमोर ठेवला. राज्य सरकारनं मंजुरी दिल्यानं आता महाराष्ट्र pod taxi पर्याय स्वीकारणारं देशातील दुसरं राज्य ठरलं आहे. देशातील पहिली pod taxi निर्माणाधीन नोएडा आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणजेच जेवर विमानतळ आणि यमुना प्राधिकरण क्षेत्रातील प्रस्तावित फिल्म सिटी दरम्यान धावणार आहे. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सरकारनं या प्रकल्पाला नुकतीच मंजुरी दिली आहे. मोठ्या प्रमाणात रहदारी असलेल्या ठिकाणांसाठी pod taxi हे वाहतुकीचे सर्वात योग्य साधन आहे. प्रामुख्याने युरोपीय देशांमध्ये ही सेवा मोठ्या प्रमाणावर वापरली जाते. ड्रायव्हरलेस pod taxi ही केवळ मुंबईतील वाहतूक कोंडीवर पर्यायच नाही, तर वाढत्या प्रदूषणावर देखील उपाय ठरणार आहे. तीस मिनिटांचा रस्ते प्रवास पॉड टॅक्सीद्वारे केवळ दहा मिनिटात पार होतो. जमिनीपासून जास्तीत जास्त पाच ते दहा मीटर उंचीवर ही टॅक्सी चालते. पॉड टॅक्सीमध्ये चार ते सहा लोक आरामात बसू शकतात. ती चालवण्यासाठी ड्रायव्हरची आवश्यकता नसते. ताशी साठ किलोमीटर वेगाने धावणारी ही टॅक्सी सौर ऊर्जेवर देखील चालवता येणार आहे. वांद्रे कुर्ला संकुलात स्वयंचलित जलद सार्वजनिक वाहतूक परिवहन प्रणालीची अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने pod taxi चालवली जाणार आहे. स्वयंचलित जलद सार्वजनिक वाहतूक प्रणाली ही वांद्रे कुर्ला संकुलमधून धावणार असून मार्गिकेच्या जाळेची लांबी आठ पॉईंट ऐंशी किलोमीटर एवढी असेल. त्यामध्ये अडोतीस स्थानकं असतील. तिचा वेग चाळीस किलोमीटर प्रति तास इतका असेल. याची प्रवासी क्षमता सुमारे सहा प्रवासी प्रति पॉड इतकी असेल. यासाठी अंदाजित पाच हजार चौरस मीटरचा डेपो बीकेसी संकुलात प्रस्तावित करण्यात आला आहे. ही ड्रायव्हरलेस टॅक्सी चार्जेबल बॅटरीद्वारे चालते. पूर्णतः कम्प्युटराइज्ड सिस्टीम यामध्ये कार्यान्वित असते.
टच स्क्रीनद्वारे क्लिक करून प्रवाशांनी स्थानक निवडावं. आपलं स्थानक येताच आपोआप दरवाजे उघडले जातील. सार्वजनिक खाजगी भागीदारी तत्वावर हा प्रकल्प राबवला जाणार आहे. यासाठी एक हजार सोळा कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. सद्यस्थितीत पश्चिम उपनगरीय रेल्वेमधील वांद्रे स्थानकातून व मध्य रेल्वेच्या कुर्ला व सायन रेल्वे स्थानकातून प्रवासी बीकेसीकडे मोठ्या प्रमाणात ये जा करतात. तर बीकेसीत जाण्यासाठी रिक्षा किंवा टॅक्सी या पर्यायाद्वारे जाणे शक्य आहे. मात्र वाहतूक कोंडीचा सामना करत नागरिकांना बीकेसीकडे जावं लागतं. अनेकदा रिक्षा आणि टॅक्सी चालकांकडून बीकेसीकडे जाणाऱ्यांची दिशाभूल आणि चुकीच्या पद्धतीने भाडे वसुली केल्या जाण्याच्या तक्रारी देखील आहेत. या प्रकल्पामुळे वांद्रे स्थानक ते बीकेसी हा प्रवास अधिक सुलभ होण्यास मदत होणार आहे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं Youtube चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य ताज्या घडामोडींसाठी W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.